मंडळी, छगन भुजबळांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये पुन्हा एकदा स्थान मिळालं आणि आमच्या गरजवंतांच्या योद्ध्याला राज्यात जातीयवाद वाढला असल्याची जाणीव झाली. म्हणजे अजित पवार जातीयवादाचं राजकारण करतायत असं ते म्हणू लागले. म्हणजे भुजबळ ओबीसी नेते मंत्रिमंडळात घेतल्याबरोबर अजित पवार जातीयवादी झाले. म्हणजे एक भुजबळ घेतले की अजित पवार मराठा नेते सुद्धा जातीयवादी झाले, अशा निष्कर्षावर हे आले. पण हे कसं आहे ना, जरांगेंना आणखी एक सवय आहे, ते म्हणजे ते कुठूनही आणून प्रकरण फडणवीसांवरती थांबवतात. पहिल्यांदा ते अजित पवारांच्या विषयी काय बोलले ते ऐका.
पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असले इगार का सुस्तेत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा, ते अजितदादांना का कळत नाही? आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत, सगळे मंत्री आहेत, यांना बी का लक्षात येत नाही की तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत, शिक्षण मिळणार आहेत, राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत, सुविधा मिळणार आहेत, नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला, मराठा समाजाच्या आरक्षणाला. हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा? कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे. अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत, कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही, कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा. का करतायत हे कळत नाही.
ऐकलं? त्यानंतर ते फडणवीसांवर बोलले. ते म्हणले फडणवीसांना हे जातीयवाद वाढवायचा आहे आणि ते मराठा नेत्यांचं वाटोळं करतायत, ते ऐका.
आता ह्या तर आठवड्यात असं ऐकायला येतं की सगळ्या मंत्र्यांनाच फडणवीस साहेबांनी स्वतःचे OSD दिले कारभार बघायला, म्हणजे यांचं काही चालत नाही. लय दशा झाली भाऊ यांची. तुम्हाला जर नाव सांगायचं ठरलं ना, राजेशाहीत वागलेले लोकांची सुद्धा दशा झाली. हे बघा, राजेशाही थाटच होते अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, दशा काय आहे? नारायण राणे साहेब मुख्यमंत्री होते, काय दरारा होता, काय दशा आहे आता. विखे पाटील साहेब, असे कित्येक सांगू तुम्हाला नाव, शेकडाने असते. हे दोन तीनच घेतलेत, म्हणजे हे दोन तीन नाहीत, चांगले चांगले मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री निलंगेकर, आमचे राणा साहेब, कितीक नावं सांगावं मला काही कळत नाही. असे की किती मोठमोठाले घराणे होते, काय दशा केली त्यांनी. म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसनी घेतलेला आहे.
ऐकलं? म्हणजे रामा is equal to पक्या जे गणित आहे ना, रामा मारा, मी सांगत नाही सगळं, ते पिटोप टोपी, टोपीला इंग्रजीत कॅप, कॅपचं उलटं पक्या, रामा is equal to पक्या झालं. असं जे सगळं गणित आहे ना ते जरांगे लावत असतात, कायम लावत असतात.
भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्याचे नेते अजित पवार. अजित पवारांनी निर्णय घेतला मंत्रिमंडळात भुजबळांना घ्यायचंय आणि भुजबळांना निर्णय घ्यायचा, निर्णय घेतल्यानंतर फडणवीसांनी शपथविधी राजभवनात घडवून आणला आणि फालतू फडणवीस. हे नेहमीच झालंय. जरांगेंनी जे वाक्य उच्चारलंय ना की मराठ्यांच्या नेत्यांचं राजकारण फडणवीसांनी संपवलं, हे नेते उत्तर देतील की नाही मला माहित नाही, पण त्या नेत्यांच्या वतीनं मी काही गोष्टी सांगतो, कारण हे नेते मराठा नेते आहेत, ते समजावून घेणारे आहेत, याचा आनंद आमच्या मनामध्ये आहे. काय उदाहरणं तुम्हाला मी सांगतो. त्यांनी राणेंचं नाव घेतलं म्हणून राणेंचं नाव घेऊन सांगतो. नितेश राणे हे आमदार आहेत भाजपचे, मंत्री आहेत कॅबिनेट दर्जाचे. निलेश राणे शिवसेनाकडून ते आमदार आहेत आणि त्यांचे वडील नारायण राणे हे राज्यसभेचे खासदार आहेत, जे पूर्वी केंद्रात मंत्री होते. म्हणजे राणे परिवारातलं मंत्रीपद कायम आहे, आमदारकी आणि खासदारकी ॲडिशनल आहे. काही गडबड आहे? नाही. त्यांनी संभाजी पाटील निलंगेकरांचं नाव घेतलं, सांगतो. संभाजी पाटील निलंगेकर आमदार झालेत हे नक्की आहे, ते लातूरचे नेते आहेत हेही नक्की आहे. हा, त्यांचे काही लोकांशी वाद आहेत हा भाग वेगळा, पण वाद सुद्धा पवारांच्या सोबत आहेत, हा, दुसऱ्या कोणत्या नेत्यासोबत नाहीये, म्हणजे ओबीसी नेत्यासोबत वाद नाही आहेत. निलंगेकरांचे, मराठा निलंगेकरांचे वाद मराठा पवारांच्या सोबत आहेत, त्यामुळे त्या वादाला भाजपनं संपवण्याचे उद्योग म्हणू नये. झाले तर पवार मराठाच मोठे होतील, निलंगेकरही मराठा असतील, बरं ते सोडा. संभाजी पाटील निलंगेकर काय करतायत हे जरांगेंना माहीतच नाही, माहीतच नाही, कुणालाच माहीत नाही. संभाजी पाटलांचा खरा संघर्ष हा पवार आणि भाजपसोबत चालू नाही, संभाजी पाटलांचा खरा संघर्ष चालू आहे तो अजित पवारांच्या सोबत. कारण संभाजी पाटलांनी राज्यातल्या 9 साखर कारखान्यांना आपल्या ताब्यात घेतलंय, जो पराक्रम फक्त पवार करायचे, फक्त पवार, म्हणजे रोहित पवार, शरद पवार, नंतर अजित पवार, जो पराक्रम फक्त कोणी पवार करायचा तो पराक्रम संभाजी पाटलांनी केलेला आहे. गोपीनाथ मुंडेंनी स्थापन केलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करून चालू करण्याचं स्वप्न संभाजी पाटील निलंगेकर बघतायत, ते पूर्ण करतायत. राज्यातल्या 9 ते 10 साखर कारखान्यांना ऊर्जितावस्था देऊन चालविण्यासाठी त्यांच्या ग्रुपनं, ओम नावाचा ग्रुप आहे, त्या ओम नावाच्या ग्रुपनी कारखाने ताब्यात घेतलेत. जरांगे पाटील 9 साखर कारखान्यांचा प्रमुख होतोय, एक मराठा नेता, संपलं नाहीये. अशोक चव्हाणांचं नाव त्यांनी घेतलं. अशोक चव्हाण राज्यसभेवर आहेत.
त्यांची कन्या आमदार म्हणून विधानसभेत आहे, भाजपत नव्याने दाखल झालेले आहेत, त्यांचं वाटोळं झालेलं नाही आहे, ते अत्यंत सन्मानाने जगतायत. विखे पाटलांचा मुलगा खासदार होता, उद्या अजून केंद्रात काही चांगली संधी मिळू शकते. विखे पाटील केंद्रात मंत्री होते, मंत्री आहेत, मंत्री राहतील. त्यांचा लोकसभेत मुलाचा पराभव झाला हे लक्षात घ्या, संपवलेलं नाहीये. मेघना बोर्डीकर मराठवाड्यातल्या आमदार झाल्यात. भोकरदन मधून मराठवाड्यातल्या आमदारांची नावं सांगू: संतोष दानवे, नांदेडचे राजेश पवार, नांदेडच्याच चव्हाण, अशोक चव्हाणांच्या कन्या, संभाजी पाटील निलंगेकर, अभिमन्यू पवार, बबनराव लोणीकर, अनुराधा चव्हाण. अहो किती लांब लचक यादी नाव सांगता येईल. हे सगळे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये राज्याचा कारभार बघतायत आणि हे तुमच्यासारखे उपटसुंब स्टाईलचे नेते नाही आहेत. कळत काहीच नाही आणि बोलायचं खूप. काय कळतं म्हणजे जे वो पटापटा जाएंगे पटापटा आएंगे डांबरी डांबरी से जाएंगे, याला ज्ञान म्हणत नाहीत. फेकोना बॉम्ब दनादन याला ज्ञान म्हणत नाहीत. हा, तुमच्या लोकांचं ज्ञान कुठे आहे माहिती आहे? हे सगळं का चाललंय हे सांगतो तुम्हाला मी. सगळं का चाललंय? हे सरकार मराठा विरोधी आहे म्हणून भडकवायचं, सरकारच्या विरोधात वातावरण तयार करायचं आणि जरांगेंच्या चेल्या चपाट्यांनी नसते उद्योग करायचे. प्लॉटमध्ये फसवायचं, बाईत फसवायचं, बाया पटवायच्या, हॅपी हगडे म्हणायचं, उगाच हगायला लावायचं, डेप्टी कलेक्टरच्या बाईला आपल्या जाळ्यात ओढायचं बायकोला आणि तिला गाळून डेप्टी कलेक्टरचा जीव घेण्याचा प्रयत्न करायचा. ते काय करलो दुनिया मुठ्ठी में म्हणून हलवत बसायचं. रात्री अपरात्री एखाद्या बाईला फोन करून तुम्ही छान दिसतान, मला आवडतान, मला पाहिजेत म्हणायचं. हे सगळे उद्योग करणारे तुमचे माणसं आहेत आणि हे तुम्ही लक्षात घ्या. हे सगळं करण्यासाठी जरांगेंचं हे चाललंय. कोणत्याही मराठा नेत्याला कसलाही त्रास नाही, उलट ते सन्मानाने राहत आहेत. माझा उलट तुम्हाला प्रश्न आहे, रावसाहेब दानवेला पाडलं कोण? जरांगेनेच पाडलं ना. एवढंच लक्षात ठेवावं. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ बनू पाहणाऱ्या जरांगेंनी उगाचच ओढून ताणून आणून कुठून तरी फडणवीसांना शिव्या घालायच्या आणि वातावरण पेटवायचं हे बरं नाही. अजून एक भाग करून सांगणार आहे, जरांगे आता मारो काटोच्या भूमिकेत कसे आलेत तेही बघणार आहोत. नमस्कार.